So guys,
मी तसं लावत अशी बोल.
And ask you certain questions and we are here. आणि गाईज गाईज तुम्हाला एक सांगू का, गुड न्यूज आहे दीदीसाठी. दीदीच्या उद्या प्रिलियम्स आहेत आणि बसली आहे फालतूचे टाइमपास करत. उद्या प्रिलियम्स आहेत आणि गाय तुला विचारते कुठला आहे उद्या? उद्या आहे दीदीचा paper history history and political science.
English एवढं.
मस्त जोक मारा रे, या हस रे हलकट हस. <laughs>
Guys, अति हुशार मुलगी. उद्या इंग्लिश आणि कुठला करते? हिस्ट्री. ताले तो बनने चाहिए.
तुझ्या ओव्हर ऍक्टिंगसाठी दहा मार्क्स कट.
ओव्हर ॲक्टिंग का दीड सौ रुपये काटेंगे.
झाला तुझा नाही घेऊन जाया.
आणि गाईज तुम्ही पक्का पैकी पक्का पैकी.
नको ना.
आणि गाईज दीदीचे डार्क स्पॉट्स बघा किती आलेत. बघा गाईज किती डार्क स्पॉट्स आलेत बघा. गाईज आता दीदी ना केअर करते तिच्या हेअर्सची, म्हणून तिचे हेअर्स खूप आता लॉंग होत चाललेत. मी तिला सांगितलं मला दे केस, बट ती नाही देते.
नको करू व्लॉग तू तू नको करू.
गाईज तिच्या केसांबद्दल बोललं का तिला राग येतो, कारण की तिच्या केसांना ना हे लागतं,
हे
हे दिष्ट दिष्ट लागते, दिष्ट लागते,
नजर बोललीस तर झाला असता.
दिष्ट लागते, दिष्ट नजर लागते का?
नजर बोललीस तर झाला असता. आ!
पक्का
एक काम कर.
सारी सो गायज आता मी टाइमपास करण्यासाठी दीदीला क्वेश्चन विचारते, क्यू अँड ए खेळूया आपण. ओके, सो इकडे बघ हां, तुझं अभ्यास टाकून दे दोन मिनिट. ओके, सो फर्स्ट क्वेश्चन आहे तुझं, जेव्हा तू पहिल्यांदा शाळेत गेलीस त्याचा अनुभव.
लोक पहिल्यांदा शाळेत, लोक सगळी लोक पहिल्यांदा शाळेत जातातच.
अरे तू गेलीस.
जर मी एवढीशी होती, मला कुठला अनुभव असणार आहे?
ओके, तू फिफ्थ फिफ्थ फोर्थ घे चल. फोर्थला गेलीस तेव्हा तुझा एक्सपिरियन्स.
तू आधी ना क्वेश्चन नीट बनव.
Okay, oh which which colour you do you like? <laughs> You do do like red.
Red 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 red.
Why red? रेडच का? एवढे कलर आहेत पण रेडच का?
असंच. तरी माझ्याकडे रेड एक पण कपडा नाही. फॅक्ट आहे.
गाईस खरंच आहे, एक पण क्लब नाही आमच्याकडे रेड कलरचा. Your favourite car?
Of course
Of course what? Of course.
सांगायची असते मर्सिडीज.
मग मर्सिडीज एवढा. गाईज बघा, एका साईडला काम पण करते ना, खाते पण.
मला भूक लागली.
काम तर काही नाही करत.
खाऊन खाऊन खाते पण बघ ना ती काय टोमॅटो.
टोमॅटो टोमॅटो किती बेस्ट आहे माहिती आहे शरीराला. तर
सगळे सगळे हेल्थ कॉन्शियस फक्त इथे.
एडियट अंगावर पटला होते.
इडियट
ॲडियट ॲडियट एडीएस में जाओ, एडीएस में जाओ.
इडियट इडियट शब्द कमी आहे त्यासाठी.
तुझे नको नको, अरे नको ग, अरे नको ग, अरे नको ग.
एले एले एले. अरे काय
मला मला
हा उद्याचा आणलं
लगेच
निकल पत्ते.
मम्मी कुठून तुझ्या डोक्यात पीठ टाकला.
मी तुला दिवस का सांगितले.
सांगितले काय?
हम्म. गो
मग असा उद्योग माहितीये का गाईस, मी काय केला माहितीये का गाईस?
गोल बघ ना किती परफेक्ट.
असं मी ना
ते दाखवता ना उद्याच.
सो गाईज मी काय केलं माहिती का, असं पीठ घेतलेलं, अ, ते कलतीवर मी असं ठेवलं आणि ना ते कलती मी <laughs> टाकली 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 कलती मी याच्यात टाकली. सो त्या मम्मी मला <laughs>
आणि मार पण खाल्ला.
जा ना बाबू.
सो गाईज या उद्याचं सामान दाखवते. खा खा
मी याच्यात ठेवला
मी कशी कॅमेरामॅन नाहीये.
आहेच.
काय ठेवलंय फिश मध्ये?
वज्रे हार
आला ग बाया आला. अल्लाह के नाम से दे, अल्लाह के नाम से.
आज सेंटा के नाम से, सेंटा के नाम से दे दो.
देवीच आहे ते.
सो गाईज हे आहेत पाना.
हे काय ग मम्मी?
आला ग बाया आल्या माझ्या अंगणी नांदल्या.
काहीतरी पाडलंस तू.
<laughs>
सो गाईज, हे बघा, पानं आहेत आंब्याची.
मीच लावणार ते.
ही फळं आणली आहेत मम्मीनी, एवढी मोठी आहेत. One two three four five six. Mamma six आहेत.
हे बघ.
अच्छा.
पाण्या टाक, तुझी पाण्या टाक तू वाग्याने.
सो गाईज, त्याच्यात संत्री आहे,
तू कशी दिसते माहिती आहे का?
त्याच्यात हे कस्टर्ड ॲपल आहे, त्यानंतर पेरू आहे, बोर आहे, बोर, ॲपल आहे
काय हे? भिंत बघ किती खराब झाली आहे.
अँड डाळिंब आहे. सो अशी फळं आणली आहेत मम्मीने. सो त्याच्यानंतर हे केली आणली आहेत, म्हणजे द्याने देण्यासाठी आणि एक पूजेसाठी ठेवण्यासाठी आणली आहेत मम्मीनी. दिस इज लाया. ते चाट खाते मी.
विचारलं तुला कोणी?
का प्रसाद आला प्रसाद करायला.
सो हे देण्यासाठी मम्मीने डिशेस आणले आहेत देण्यासाठी आणि अजून आणले मम्मीने,
हे मला साडी घालायची आहे.
अजून आणले मम्मीने हे.
मला नाही साडी घालायची.
आणि हे मम्मीने डब्बे पण आणले आहेत. आणि दीदी साडी घालणार आहे देवीला, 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 देवीला रात्री घालून ठेवणार आहे, कारण की हां.
हा. घालू का आता?
हा मी दे एवढे एवढं काय साफसफाई लादी पुसून ठेवले. तू निवांत माणूस कमी
आणि आणि गाईज आणि गाईज आणि गाईज आणि गाईज आणि गाईज सगळ्यांचा फेवरेट गुलाब.
अगं निवांत. माझा डॅम फेवरेट. एकदम असं
ते
हे
डार्क कलर नाही
याच्यात
बघ, हे
भेटला.
ग्लासमध्ये ठेवते का ग?
बघ गुलाब आहेत.
काय
राहू दे त्याच्यातच. ती दुसरी पण फुलं येते बघ त्याच्यात.
ग्लासमध्ये ठेव ना, थांब
हे काढ नको, काढ नको.
तू घेऊन गुलाब घेऊन आलीस डायरेक्ट?
ना.
वाव,
वाव गाईज, बघा किती सुंदर आहे.
किती छान आहेत ना.
तांब्यात ते दुसरी पण येत ग फुलं ती.
सुंदर सुंदर हे हसीना बडी सुंदर. आणि ते ही पण फुलं आहेत. नॉट निगिंग. वनच काढते, सगळी काढली.
गजरे आहेत त्यात खूप खूप.
ओ, एकत्र पॅक आहेत ते.
राहू दे, राहू दे, नको काढू.
असं कसं नको काढू? नो
राहू दे सोन्या, गजरे ते अर्पण आहे, कशाला काढते?
नको काढू कसं काय? नको का?
अगं पडेल ते.
आता दाखवते कशाला, आता काढायला कशाला पाहिजे? तुला दाखवलं ना तू.
हे बघा गाईस, हे फुल आहेत, फुलं आहेत.
फ्रीज एवढा उशीर उघडा ठेवलाय. हे व्यवस्थित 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 लगे काढायला एकदम पुढे आहे ना ठेवायला ठेवायला.
आणि मम्मीला गजरे आणलेत पप्पानी.
कशी होती?
शी, हे हे काय आणलं?
नव्हते ना मोगऱ्याचं मार्केटला गजराच नाही.
हे आव, हे छान आहेत उलट. मम्मी, हे छान दिसतात पण.
मग मार्केटला गजराच नाही अगं मोगऱ्याचं. ते किती महाग माहिती का ते?
मोगऱ्याचं होतं.
या गजरा पण ते छोटेवाले ना वीस रुपयाला ना आधी घेतलेला तीस रुपये.
मोग मोगऱ्याचा काय ट्रेंड गेला गेला गाईज, मोगऱ्याचा ट्रेंड आता आलाय.
गजराच नाही.
असं काय नाही, ट्रेंड आहे, मला नाही आवडत.
आता गेलं, आला आला आहे.
आलं आलं गेलं.
मोगऱ्याच्या एवढ्या ते भरून नाही दिसत, ते जर जास्त घ्यायला लागतं.
पण मोगऱ्याचा गजरा शिवला मला मोगऱ्याचा आवडतो. ए फ्रीज बंद कर की
आता आता चंपाचे हे निघाले गजरे.
काय चंपा? कुठलं चंपा?
चंपाचा गजरा असतो.
हेच ना, हेच ना ते
मम्मा.
वेणी.
चंपा नाही,
हम्म, तू
याला
चंपा नाही, हे रात्राणी नाही.
स्कूलला
मामा काय, मामा काय बोलतात?
जुई जुई जाई जुई.
जाई जुई जाई जुई.
घेऊन आलेस?
काय जाई गो जुईचे गजरे आले. आणि गाईज, मम्मीच्या भाकरी बघा किती गोल असतात आणि माझ्या भाकरी न भारताचा नकाशा.
करतेस का?
मी एकदा टाकलेलं चपाती चपाती.
तिचा तिचा सेप बघशील ना तर कुठला का षटकोन षटकोन पण नव्हता.
आणि गाईज इकडे या,
ती काय मला कॅमेरामॅन बनवते काय?
ए दिवाबत्ती करताय.
गाईज इकडे या.
गुडू पकड आता, बस झाला.
गाईज बघा, उद्या प्रिलियम्स आहेत, काहीच अभ्यास नाही करत आहे काय. गुरु विष्णू गुरुदेव महेश्वर गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुनाथ. या दीपक कारणाने म्हणून मोती या देवाला पावन नमस्कार. देवा जग देवापाशी उद्या कलश जय जय रवी.
नीट बोल ना जरा.
Few moments later.
पप्पा कलर काय?
गाईज, ओ तुम्ही बघू शकता दीदीनी किती मस्त सजवली आहे. सो हा क्रेडिट मम्मीला नाही जात, हा क्रेडिट जातोय दीदीला. <laughs> का?
काय बोल, चालूच ते.
माझ्या आईच्या गोंधळाला आता करू द्यावस करीतो नवस गोंधळाला ये, तुझं करीतो गजर राहू दे नजर गोंधळाला ये, कोळी बांगडी वाहीन गोडवा गाईन गोंधळाला ये, आई सुखाचा सागर मायेचा पाझर गोंधळाला ये, प्रलयातून जगा प्रलयातून जगा आई तूच तारिले बळतेच आज संबळाला दे. अंबाबाई गोंधळाला ये, अगं अंबाबाई गोंधळाला ये, तुळजा भवानी गोंधळाला ये, अगं काळूबाई गोंधळाला ये.
पप्पा पचास तोला, पचास तोला पप्पा. दीदीला दिस बघा बघा किती सुंदर सजवली आहे. बघा गाईज, गाईज तुम्हाला येईल का गाईज?
ती कधीच बघली तिला.
तू युट्यूबवरच बघून
कलाकार आहे, कलाकार आहे दीदी आमची, कलाकार आहे. क- काय कलकार आहे, कल काही काहीतरी बोलली नाही.
कलार्क.
कलर काय आईचा शब्द कलर काय कलर. आई परत बोल, आई परत बोल ना,
या काय पाडलाय या काय मार
आपण गेला असं माझा पप्पा.
आई परत बोल दीदी काय आहे?
कलराची कलर.
कलार्थ.
बघा गाईस, मला खूप प्राऊड ऑफ फील फील होते आता.
त्यात काय एवढं?
तिचं कौतुक जास्त होईल दहावी झाल्यानंतर, दहावी
पल पल डाव्याला तिथं जाऊ नका आता, सरका तिथल्या.
कलार्थ धोबा धोबा धोबा.
झाल्यानंतर तिचं जास्त कौतुक होईल.
ते ते सकाळी वटी भरायची आहे दीदी काही या सगळं ठेव.
ही बघा मम्मी गाईस कला
ए कलार्थ तो धोबा.
मम्मी बघा कुठल्या अवतारात आहे.
आता मम्मी काय घेऊन येईल माहिती का? मला समजलं मम्मा यार.
काय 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 मला पण मला पण मला पण आ मेहंदी का कोण
काय ग काय त्या पडला?
मला
आईला बागड्या तसंच राहिला.
इथे
का ना मम्मी पटकन.
मी काय केलं?
मेहंदी काढायला लावली आहे दीदीची, दीदीची सॉरी उलटा बोलली.
काय
ओ दीदीची मेहंदी काढायला लावली आहे मम्मीने आता इथे.
दीदी एक हे बघ जरा एक दोन पुस्तक वह्या वगैरे वाचला वाचलास ना तर काम आहे तुला जा. चल ये.
जा जा जा. जास्त बोललो
गाईज आता दीदीने मम्मीची मेहंदी काढायला लावली आहे.
काय मम्मी काढू का नको मेहंदी?
काय त्यांच्या माग लागते.
व्लॉग चालू आहे
ते
सो what,
बघा,
आता का नाही
पडला नाही तर.
तुझे नशीब नाही.
पील त्याला पुढं असं पील जास्त देख रे डोक्याला पाहिजे.
लाल आहे मम्मा, चायनीज आहे.
असू राह ना मला धुवाचं आहे.
अरे मम्मीला लाल केस पाया कलर करायची आहेत.
लोक रेड असतात तेव्हा ब्लॅक करून घेतात केस.
हा ना, मम्मीला ब्लॅक आहेत तर रेड करून घ्यायची आहेत.
कसं दिसशील माहिती आहे का मम्मी तू?
बघा गाईज. मम्मी व्हाईट करून घे ना, व्हाईट मस्त दिसते.
तू करते का मग?
करीन ना फॉरेनर वाटेन मी व्हाईट केलं
व्हाईट केल्यावर फॉरेनर वाटतात काय?
तर. सो गाईज आता मी चालली झोपायला. सो बाय, गुड नाईट सगळ्यांना आणि भेटूया उद्या. बाय कर, बाय
बाय बाय.
बाय कर, बाय.
मला सांगलं का बाय करायला?
हां मग.
बाय गाईज, भेटूया उद्या.
कोणाची पोरगी ती? काय झालं? हे बसा जाग्या. बाप्पा कोणा तुम्ही? जा बापा पूजा, जा बापा पूजा, जा बापा, बापा पूजा, बापा पूजा. अरे वा, अरे वा वा, अरे वा. एक जण वेगळा, एक जण वेगळा. अरे वा.
नाही, मला आवडले तो डबा.
अगं मी आज काय केलं माहिती का?
घे बाबू तुला.
होय, माझं भरलेलं
मला माहिती आहे, पण मस्त वाटत ना.
भरलेलं एक साईड म्हणून माझ्या बाब्या, पाय पडू.
माझ्या बाबूला का? माझ्या बाबूला खाऊ ठेवायला.
लगेच पाय धरीन.
बाबा पाय पडू.
नाही.
ए बाब्या, ए टिका लाव ये.
चौकी खाल्ला का?
ए टिका लाव ये. ए टिका लाव. जरा चिमला तो.
हम्म.
चमला चमला तो
रडला एक तास तो.
एक तास रडला.
चमला
माझी नाही लावत तू?
लावा
माझी लाव ना.
आता चढव ना.
चमला बाबू रे.
होय.
अरे वा वा.
मामांच्या
मामाच्या लाव ना, मामाच्या.
अरे वा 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 वा.
मामाच्या लाव ना.
जा मामांच्या लाव.
ए, मामाच्या लाव ना.
बाबू लावला म्हणजे.
ए, मामाच्या टीका लाव.
जा मामांच्या लाव.
दादू.
घे घे बघ. वाव, त्याचा फेवरेट आहे. काहीच नाही खाल्ला गं उठल्यापासून.
हे बघ, हे बघ, घे तुला.
घे ना तू. कापू तुला? कापून देऊ? कापून देऊ? जा बस मामांच्या जोडीला.
काय घे द्या.
असं असं हा, घे ना. हा, घे ना, चेक कर ना.
ती पल्ला घेतली ना तर एक बोरेश.
तो आलाय बघ, फ्रेश झालाय. इथे आलाय, फ्रेश झालाय तो.
अरे वा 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 वा. हा. अरे बाबा. हा. अरे बाबा.
बाबू ये का?
आईचे लाव, आईचे लाव ना.
आईचे जे जे कर.
ए, आईचे बापा कर ना आईच्या.
बाबू इकडे दे.
ऐ,
त्यातला फुल काढ ना.
ये लवकर, लवकर ये.
हे बघ. ई बाबा. यंदा महिना ना महिना ना महिना ना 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 ना.
बोल काहीतरी शोरू. हाय कर, हाय हाय कर, हाय हाय कर. फ्लँकेज दे, फ्लँकेज. अशा कर, अशा. फ्लँकेज दे परत, परत फ्लँकेज दे. हे कर फ्लँकेज.
अरे वा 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 वा. अरे वा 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 वा. अरे वा वा.
मला दे ना शोरू एक खाऊ. मला दे ना काहीतरी, काहीतरी दे ना मला.
हम्म?
मला दे ना हे. आम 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 आ.
नको का हे? नको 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 का? नको नको नको.
हे हे दे ना मग. हा,
नको. मामा काय दिलं? मामा काय दिलं तुला?
मामाने काय दिला? मामाने काय दिला?
बघ काय हे बघ, हे दिलं ना रे बाबू, हे दिलं ना, झेंडा दिला नाही? काय दिलं मामाने? काय दिला? हे बघ, हे दिलं बघ, हे बघ, हे दिलं ना? काय दिला? हे दिलं ना?
मला दे ना छत्री मग.
काय नको.
हे कोणाचं आहे खाऊ सगळं?
कोणी दिलं? मामाने दिलं ना?
खाऊ कोणी दिला तुला? कोणी दिला खाऊ?
कोणी रे? कोण?
लवकर सांग, लवकर सांग कोणी दिलं. काय देतो मला? काय देतो? फोडतो.
माव दिली, माव. तू माव गेली ना बरोबर, माव देतो. हे बघ माव, बघ माव. कुठं बघ, कुठं कुठे, कुठं बघ, कुठं बघ, कुठे, कुठं बघ, कुठं कुठं बघ.
लावा येते का तुम्हाला? जाऊ दे ना, असंच मस्त वाटतं. काय बोलली ती? मग म्हणलं पोरं इथं आले त्याची मजा ना. दिद्या आत्या नाही रे, लय मजा नाही इथं आल्यावर. ए, तो डबा टाक. ए, तो डबा टाक. ए, या सगळ्या हिला बस आईस्क्रीम बस याला आहे खाऊ. कोणा कोणाला पाहिजे आईस्क्रीम? पाच आईस्क्रीम कोणा कोणाला पाहिजे?
पाच.
पाच.
अरे बाबा, अरे बाबा,
ओ
Oh my God.
ए दीदीला दीदीला
शौर्य मला,
ये
या बाबा.
शौर्य मला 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 मला.
या दीदीला, या दीदीला. जा ये, जा रे, जा.
मला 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 ए बाबू मला, बाबू मला.
मामांची मामांची मामाच्या गालाची पी घे ना अशी, अशी पी घे ना अशी.
शौर्य मला पी दे, पी दे, पी दे ना, P P P P P P.
पी दे. P P P. थांब ना तशी.
वाच बाबा बाबा, अरे बाबा बाबा बाबा.
चालले अरे सगळ्या तिला पी.
हा हा हा, अरे बाबा, अरे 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 अरे, चला बाय बाय.
मला मला
सांग बाय बाय.
काय झाली आता?
गाय झाली गाय, bye
bye bye
bye bye bye bye bye.
Bye.
मग तुला आता पडू दे याचा आता बसतील थोडा वेळ.
पोराचं लग्न आहे.
बघा अशी आपल्यासारखी गरीबाचीच आपल्याला बाजू.
पप्पा तुला बोलवलं.
भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये. आणि कसा वाटला तुम्हाला ब्लॉग कमेंटमध्ये सांगा. लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. लवकरात लवकर जाऊन सबस्क्राईब करा. सो चला बाय, भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये अशीच मजा घेऊन. चला बाय. आणि दीदी दाखवू का गाईस तुम्हाला? <laughs> सो गाईज भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये. बाय.